ओला दुष्काळ जाहीर झाल्याशिवाय शासन कोणत्याही उपाययोजनांना परवानगी देऊ शकत नाहीये आणि पूरपरिस्थिती ओसरल्यानंतर ओला दुष्काळ जाहीर करता येत नाही. मुख्यमंत्री ओला दुष्काळ जाहीर करायला का वेळ लावतात, असा सवाल त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलाय. सरकारचे सर्वेक्षण आणि इतर कोणत्याच गोष्टी झालेल्या नसताना शेतकऱ्यांना मदत कधी मिळणार, असा सवाल त्यांनी केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी ओल्या दुष्काळाच्या मुद्द्यावरून राज्य सरकार आणि मुख्यमंत्र्यांवर जोरदार टीका केलीय. अकोला येथील आपल्या निवासस्थानी घेतलेल्या पत्रकार परिषदेत बोलत होते. दरम्यान सातबारा कोरा करण्याच्या राजकीय पक्षांच्या मागणीवरून त्यांनी सर्वच राजकीय पक्षांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय. आता कर्जमाफीची मागणी करणाऱ्यांनी ते मुख्यमंत्री असताना काय केलं, असा सवाल करीत त्यांनी उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता टीका केली. दरम्यान आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजप सोडून इतर कोणाचीही स्थानिक पातळीवर एकत्र येण्यासाठी पक्षाच्या स्थानिक नेतृत्वाला मुभा दिली असल्याचं ते म्हणाले. महायुतीतील शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी यांच्यासोबत युती करण्यातही आपली कोणतीही हरकत नसल्याचे ते म्हणाले. दरम्यान जसे ठाकरे बंधू एकत्र आले तसेच आंबेडकर बंधू एकत्र येण्याचा आनंद आंबेडकरांच्या वक्तव्यावरही त्यांनी प्रतिक्रिया दिलीय. आंबेडकर बंधू एकत्र येण्यास कोणतीही अडचण नसल्याचं ते म्हणालेत. या प्रक्रियेतील काही गोष्टी कौटुंबिक पातळीवर झालेल्या चर्चेतील असल्यामुळे त्या सांगण्यात त्यांनी नकार दिला.
यावर्षी पावसाचा कहर आहे. शेतीमधलं असणारं पीक अनेक ठिकाणी नुकसानदायक झालेलं आहे. ज्या ठिकाणी सुद्धा पिकं हिरवीगार दिसत आहेत तिथलं सुद्धा प्रोडक्शन कमी होणार असा एक अंदाज त्या ठिकाणी व्यक्त केला जातो आहे. शासनाने अजूनही हा ओला दुष्काळ आहे असं जाहीर केलेलं नाही. महाराष्ट्राचं शासन हे चोरांचं शासन आहे. आपण असणारा ओला दुष्काळ असा जाहीर केला तर खावटी ही सर्वप्रथम त्या ठिकाणी जाहीर करावी लागते. पण ही खावटीचं वाटप होऊ नये आणि आपल्याला टेंडरिंग मार्फत पैसे कमी होऊ नयेत म्हणून ओला दुष्काळ सुद्धा जाहीर केला नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.